Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
जिल्हा सहकारी बँकेला तीनशे कोटींचे विशेष पॅकेज मिळाल्यानं आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांचा तिथे सत्कार घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर राजेंद्र शिंगणे होते. दरम्यान सरकारला उत्तर देताना थेट रविकांत तुपकर यांच्यावर नामदार जाधव यांनी तोफ डागली. याचं प्रतिउत्तरही रविकांत तुपकर यांनी आक्रमकपणे दिलं आहे. त्यांनी थेट प्रतापरावांचा प्रतापच चव्हाट्यावर आणण्याचा निर्धार केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचे निकटवर्तीय डॉक्टर शिंगणे तीनशे कोटीला बळी पडून अजितदादा पवार गटात सामील झाले. तत्पूर्वी त्यांना तीनशे कोटी रुपयांचा निधी प्राप्त झालाय. दरम्यान त्यांनी मोठा सत्कार सोहळा आयोजित केला. यामध्ये आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांना बोलवण्यात आलं. सत्काराचं उत्तर देताना जाधव यांनी स्वाभिमानी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांच्यावर टीका केली आहे. ही टीका अयोग्य होती. दरम्यान रविकांत तुपकर यांनी आक्रमकपणे म्हटले की बँक बुडवायची वेळ कशी काय आली? सहकारी संस्था आणि कारखान्यांना कर्ज दिले, यामध्ये प्रतापराव जाधव यांचा मोठा वाटा होता. बँक बुडवण्यास जाधव कारणीभूत आहे आणि आता त्याच बँकेत सत्कार करून घेणं खेदाची बाब आहे. जखमेवरच्या खिपल्या काढू नका, अन्यथा आयुषमंत्री जाधवांचे अनेक भ्रष्ट प्रकरण चव्हाट्यावर आणू, असा इशारा देखील तुपकरांनी दिलाय. City news Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.